गडावरती राहणं किती रिस्की असतं ते आता आपण या ब्लॉगमध्ये बघूया.
लय भारी बनला
बाहुबलीने ह्यात चादर घेऊन पोर वारले.
तर गाईज आता आपण चाललेलो आहे तुंग फोर्ट. तर हे बघू शकताय पोर कसं आहे, ट्रिपसे ट्रिपसे. तर हा आनंद फक्त पोरांमध्येच असतो बरं का, बाकी कुठं नाही मिळत तुम्हाला. तर काय म्हणतो विशाल, कसं वाटतंय फिरून? विशालला पहिलाच ते काय, विशालला पहिल्यांदाच असा एक्सपिरियन्स आहे, खतरनाक आहे. आणि तुम्ही याच्या आधीच आपला ब्लॉग बघितला नसेल तर बघून घ्या. याच्या आधी आपण बघितला होता तिकोना होता, आता आपण चाललोय तुंगला. तिकोना फोर्टचा ब्लॉग बघून घ्या आणि नंतर हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. तर आता आपण पायथ्याशी आलेलो आहे, इथं गाड्या लावलेल्या आहेत, तर आपल्याला स्टे करायचा आहे. तर मग जाऊया वरती. थोडा जरा प्रॉब्लेम आहे इथं, म्हणजे स्टे करू देत नाही ते, तरी पण आपण चाललेलो आहे आणि आपण करणारच आहे. <laughs> तर असं होत असतं. हां चला. तर भाऊ आता इथं काढलेला आहे, आम्ही इथं बॅग अडकवलेलं मागं, गळाटायच नाही. चला. आणि आता गडाचं संवर्धन चालू आहे, बघू शकतो इथं चुना बिना आणून ठेवला आहे, पायऱ्या वगैरे बनवायला चालू आहेत. तर आपण आता वर जाऊया डायरेक्ट. इथं गडाचा रूट तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये कसं जायचं काय करायचं ते सगळं देतो, त्यामुळे काही विषय नाही. आणि संवर्धन चालू आहे गडाचं, मस्त असं काम चालू आहे. चला जाऊया.
ऊन भरपूर पडलं होतं, आम्ही सगळे थकलो होतो. तिकोनागाचा ट्रेक झालता, गाडीवरती प्रवास झालता, त्यामुळे भरपूर थकलो होतो. पण वरती जाऊन आराम करायचा आणि जेवण करायचं हे माहीत होतं.
तर खतरनाक असा थोडासा ट्रेक आहे, तो करून वरती आल्यानंतर मग सपाट आहे, एवढं काय असं खास नाही, म्हणजे अपदा होणार नाही. थोडी होती मध्ये मध्ये, एवढं काय वाटत नाही. पण इथं बघू शकताय एक प्राचीन पोटी पोळी पोळी. आणि आता आपण जाऊया वरती. टेंट लावायला जागा आपल्या कुठे भेटते का बघू. आता ते जागा बघून टेंट लावू. आणि खरं सांगतो, एक अन्नाचा घास खाल्ला, नाश्ता तर लांबचा विषय, चहा आणि बिस्किट दोन ट्रेक केलेत, तिकोना आणि तुंग. तिकोनाचा ब्लॉग तुम्ही बघा, तो भारी केला आहे, तो पण एकदम भारी होता. आणि आमची जेवढी पोरं आहेत पाच, कोणीच काय खाल्लं नाही, आम्ही असं आहे स्टील, तरी पण आम्ही ट्रेक करतोय. आणि आपल्या अंगात किती बळ आहे हे असे महाराजांचे गड किल्ले सैर करतानाच कळते, घरी बसून नाही समजत. त्यामुळं फिरत चला आणि गड किल्ले फिरा, बाकी काय नाही. बाकी पण फिरा पण गड किल्ले फिरा, एक वेगळाच अनुभव आणि वेगळीच गोष्ट बघायला मिळते.
तर बघू शकताय हा मेन दरवाजा आहे. इथून वरती जायचं आपल्याला इकडं आणि असं वरती जायचं. तर आता आपण बॅग घेऊया आणि वरती जाऊया. चल चला जाऊया वर जाऊ. तर आपण गडावरती चढून आल्यानंतर पहिल्यांदाच तुम्हाला गणेश मंदिर मिळतंय, जे की इथं मोटिवेशन मिळायला खूप भारी. म्हणजे गणेश मंदिरात पाया पडून गड सैर करायला चालू करायचं. पण आता आम्हाला टेंट लावायला असल्यामुळं आता आम्ही टेंट लावायची सोय करणार आणि सकाळ पूर्ण गड सैर करणार.
कुठं आहे नीट केली इथं खाली
आता टेंट लावायला चालू आहे, तयारी चालू आहे इथं. प्रणिकेत जय लावतात, शुभम लावतो इकडं, दोऱ्या दोरखानं जोडायला चालू आहे.
थांब की, दोन्ही कशाला
विशाल भाऊ निवांत.
थांब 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 थांब, नीट नीट येऊ.
थांबा थांबा, नीट होऊ द्या.
लगाय जय का नाही तुझं नाही. हा, घे इधर.
लावून टाकू आता टेंट आपण.
चार चार बाद झाली बने.
काय?
होम शिक टेंट लावायला परत उपयोगी पडेल.
हा चार.
हा का?
तर भाऊ म्हटला म्हणलं आपण थांबायचं नाही, मग काय टेंट लावा घेतला मी पण, यांना मदत करू लागतो म्हणलं चला. आणि आता सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे गडावरती जे कॅम्पिंग करतो आपण ते स्वतःच्या रिस्कवरती केली पाहिजे, कारण की माझा व्हिडिओ बघून तुम्ही असे कॅम्पिंग करायला गेला तुम्हाला एक्सपिरियन्स नसतो तर काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासाठी एक्सपिरियन्स घ्या आणि कॅम्पिंग करा.
तर काहीच टेंट लावलेला आहे. आता दुसरा टेंट इथं लावायचा आपल्याला. शुभम लावतोय, ती एक लावलेला आहे तिथं.
आणि टेंट लावल्यानंतर थोडंसं वरती आल्यानंतर गणेश मंदिरापासून इथं बघू शकता तुम्ही सनसेट एवढा मस्त असा बघायला मिळतो, एवढं भारी वाटतं नाही. इथं मी रील्ससाठी व्हिडिओ काढले होते तेच तुम्हाला दाखवतोय, कारण आता चार्जिंग कमी होते.
तर फायनली आम्ही आता जळण गोळं केलंय, टेंट लावलेला. आता शेकोटी करायला नंतर आपल्याला जळण गोळं केलंय. तर बघू शकता दोन दोन काटे घेऊन आले. लगा काय जळण आणले तुम्ही
बस बस तेवढं का नाही जाणार.
हे.
ओमड्या.
तर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेवण करणं. बघू शकता तुम्ही कांदा वगैरे सगळं कापून घ्यायचं चालू आहे, आपल्याला राईस बनवायचा आहे, कारण आम्ही सकाळपासून काही खाल्लं नाही, हे तर तुम्ही ऐकलं आहे शेवटपासून. तर आता बघू शकता तुम्ही आम्ही बनवायला आलोय आणि तेच आपण बघूया कसं बनवायचं आणि काय करायचं. बनवताना आम्ही मंदिरात बनवतोय, पण आम्ही स्वच्छता आणि कचरा हे सगळं टाळलेलं आहे आम्ही.
तर गाईज आता आपल्याला कसं आहे, रात्रीचा ट्रेक चालू असं नाही काय, रात्रीचा जरा टेंट लावल्यामुळे आता जेवणाची सोय करायला लागते.
डर लगा.
शुभम भाऊ आपल्याला इथं कांदा तळते दिसतंय तुम्हाला तळत.
अच्छा, light नाही, आता झालंय जरा कामकाज चाललंय जरा.
आणि light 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 master <laughs> light master
स्वादिष्ट मसाले भात आता आपण बनवत आहे. तुम्ही खाऊ ना, तुम्ही घरी बसा, तुम्ही घरी बसा, तुम्ही गरम चपात्या तोडा.
तुम्ही तुम्ही घरी बसा. तर बघू शकता इथे कट केलंय सगळं ओके मध्ये चालू आहे.
गणपती बाप्पा मोरया.
हा इकडं गणपती बाप्पा या मंदिरात चालू आहे. आम्ही सगळे क्लीन करणारच आहे, त्यात काय विषय नाही. बरोबर आहे नाही?
कसं आहे मी दिसतोय का?
हा मग
काही विषय नाही. जेला दाखव, जे अंधारात आहे. जे इकडे बघ, आत बघ, आत कॅमेऱ्याकडे.
जे असं फोकस मग
तिथे कसा बघतोय बघ की.
लाजू नको जे असू दे.
लाजू नको जय, लाजू नको, आपलं मोबाईल आहे.
चला.
तुझ्या
तर काय ही काय पहा, शुभमने
टाकाय खरं तांदूळ अर्धाच किलो आणलेला
पोळी टाकू दे का आता?
केलेला आहे राईस.
पोळी टाकू दे आता.
ही मार खायला यश आहे माझा, ही मार खायला माझी येड्या.
काय आलं?
एक किलो तांदूळ आणलेला, एक किलो तांदूळ इथं काय काय जेवण आहे काय
मार ना मार ना. झालेला इथं मस्त ओके.
लग्नाचं?
राईस टाकलेला आहे आम्ही, आता उकळत आहे, खाऊन झोपतो आता आम्ही. प्रणिकेत काय नियोजन?
आज पाच जणांचं गाव जेवण आहे, फक्त पाच जणच गावात आहे ती.
गाव जेवणात पाच जण गाई गडी घातलाय.
पाच जण आहे ते अर्धा किलो तांदूळ आणलाय बरं का, पण त्याच्यात बी जय म्हणतोय अजून अर्धा किलो पाहिजे होता. होय. ए, झटका.
पहिलं पहिलं पहिलं
तर सगळं झाल्यानंतर आम्ही शेकोटी केली होती आणि त्यानंतर ज्या गप्पा ज्या चालू होत्या ते तुम्ही बघा कसा विषय आहे.
काय म्हणलं रे विशाल भाऊ म्हणलं तुम्ही काढा की. विशाल भाऊ काय म्हणते मला, माझा हात आपुडायचा तुझ्या लांब. लय भारी म्हणला बरं. अजून माझ्याकडे बघतोय. मी म्हणलं हे मला काय वाटतं, अरे मी आहे की मी धरतोय तुला जा म्हणतोय. गडी आणि गड्या कुठं आहे, प्लेट कुठं आहे, आ- अशी खाली. आणि काय तर असलं बाई, मला परत म्हणतोय काय असलं काय करायचं रे.
सगळ्या गप्पा झाल्या, रात्री झोपलो, सकाळी उठलो मस्तपैकी. बघू शकता सगळी पोरं अशी झोपली होती, त्यांना म्हणलं का उठा, हाका मारल्या, उठणार पोरं. मग फायनली उठली सगळी.
तर मंडळी मंडळी आता काय संपलं, आता थंडी आहे भरपूर, पण आता आम्ही सनराईज बघायला चाललोय वरती. आता बघू शकता कसं वातावरण पुढं, सुट्टी नाही आता, जाऊन बघूया वरती सनराईज. चला तर पुढं बघा एकदम खतरनाक सनराईज व्हायला लागलाय. आणि आता आपण अजून वरती जाऊया, म्हणजे आपला गड फायनल बघून होईल आणि सनराईज पण बघून होईल. तर बे कंटिन्यू.
कारण बरेच लोक व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत, यासाठी खूप कष्ट लागतं, समजून घ्या आणि सबस्क्राईब करा. आणि आता हे जे तुम्हाला मंदिर दिसतंय ते तुंगाई देवी मंदिर आहे, बघू शकता एकदम खतरनाक असं मंदिर आहे. आणि पाठीमागं सनराईज व्हायला लागलेला आहे. इथं गडावरती बघण्यासाठी खूप काय अवशेष आहे, तिथं मंदिर आहे आणि गडावरून खूप भारी सनसेट सनराईज सगळं बघायला मिळते.
हे मंदिर आहे, इकडं हा झेंडा आणि हा गड एंड आहे. तिथं आपली पोरं सनराईज बघायला बसले. वा,
Good morning.
Good morning,
Good morning.
नमस्कार. आणि हा सनराईज चालू आहे, खूप मस्त वाटतंय इथं.
तर बिगिनर असले की कसं असतं जाऊतो तुम्हाला. विशाल भाऊ बघू शकता तुम्ही एकदम खतरनाक झोपी गेलता, कारण की गड चढून एवढा घायला आलता, भाऊची झोपच झाली नव्हती. आणि त्यात रात्री गडावरती राहायचं म्हणलं की भीती असणार, जो विषयच नाही, त्यामुळे जरा झोप कमी झाली भाऊची.
थंडीपासून बचाव फक्त विशालच करू शकतो, आम्ही नाही. टोपी मोठे विशालची.
माझी तर जिरली पाक.
कस काय मंडळी?
हा, हे बघा, हे संरक्षण नाही, हे ढाल आहे ढाल.
Good morning.
बाहुबलीच्या पिक्चर मध्ये वापरलेली ती वाकड आहे.
वाकडा आहे बाहुबली झोपाच्यात.
गुड मॉर्निंग. बाहुबलीने हातात चादर घेऊन पोर मारली.
आणि हे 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 माहेशमती आहे.
अयो माहेश माहिती नाही हो.
जय असं जाशील खाली.
जय
पतंग उडवायला जय.
जय. आता आपण सनराईज बघू, टाइम लॅप लावूया आपण मोबाईल मध्ये आता. तर बघू शकता इथं सूर्य उगवायला लागलाय हळूहळू, थोडा थोडा थोडा.
Let's go.
कसं वाटतंय?
Good morning.
Good
लय बरं वाटतंय.
तर मित्रांनो आता मस्त असा टाइम आपला झालेला आहे, बघितला असेल तुम्ही. तर आता आपला पूर्ण आपला म्हणजे गड सैर करून झालेला आहे. वरती आल्यानंतर काय बघायचं नाही, पण सनराईज सनसेट त्या साईडला एवढं भारी खतरनाक सनसेट पण तुम्ही बघितला असेल.
नमस्कार.
आणि आता हे पोरं खुश झाले, फोटो काढायला होती माझ्यासारखं मस्त
गुड मॉर्निंग. जेवण झालं का?
सारखं. हे बघा, हे बघा.
बाय.
तर आता आपण जाऊया पुढच्या गडाकडे आणि आता मोबाईल चार्जिंग नाही, मोबाईल चार्जिंग करूया आणि भेटू पुढच्या एका विशाल अशा ब्लॉगमध्ये, तो म्हणजे कुठला मोरगिरी. तर बी कंटिन्यू आणि do subscribe.